आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, लखमापूर येथे आयोजित दोन दिवसीय स्पोर्ट्स ॲथॉनचा समारोप झाला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून एस एस फोर्म कृषी पर्यटन केंद्राचे संचालक सचिन पाटील यांच्यासह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत अहिरे, संस्थेचे मार्गदर्शन रमेश अहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन पाटील यांनी आपल्या भाषणातून खेळाचे महत्त्व विशद करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट अहिरे यांनी आरोग्यासाठी खेळ किती आवश्यक आहे याबद्दल मौल्यवान मार्गदर्शन केले. प्राचार्य रोशनी अहिरे यांनी स्पोर्ट्स ॲथॉनच्या यशाचा प्रवास नमूद करताना शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध स्तरावर मिळविलेल्या यशाची गाथा मांडली. यापूर्वी ग्रापलिंग, कुस्ती, फुटबॉल, क्रिकेट यांसह विविध क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवत राज्यस्तरावर बाजी मारलेली आहे. शालेय एकूण चार मैदानांवर शारीरिक आणि मानसिक क्षमता तपासणाऱ्या विविध खेळांचे आयोजन गेल्या दोन दिवसात करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने यात सहभाग घेऊन पदकांची लयलूट केली. विविध मैदानी खेळ व बैठे खेळ विद्यार्थ्यांसाठी प्रमुख आकर्षणाचा केंद्र होते. ॲडव्होकेट अहिरे यांनी संपूर्ण कार्यक्रमाच्या नियोजनाचे कौतुक करताना भावी नियोजनासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय क्रीडा विभाग, सांस्कृतिक विभाग यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Lokprabodhan Marathi news network, Maharashtra.